नमस्कार, मी नीता पोतदार. तरुण भारत संवादच्या विशेष बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. महापालिकेच्या निवडणूक निकालानंतर शिवाजी पेठेतील मर्दानी खेळाच्या आखाडा परिसरात बोंद्रे आणि खराडे गटात तुफान राडा झाला. शुक्रवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास विजयी मिरवणुकीच्या निमित्तानं दोन्ही गटाचे समर्थक आमने सामने आल्यानं तुफान दगडफेक करण्यात आली. यामध्ये 4 वाहनांचं नुकसान झालं असून परिसरातील 2 घरांवरही दगडफेक करण्यात आली आहे. कोल्हापुरात Mahayuti च्या 45 नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार सोहळा आज पार पडला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार RajeshKshirsagar, आमदार अमल महाडिक आणि माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. मंत्री हसन मुश्रीफ यांनी नगरसेवकांना निवडून दिलेल्या प्रभागातील लोकांचे आभार मानावे, वृद्ध ज्येष्ठांकडून आशीर्वाद घ्यावे आणि सभागृहात पक्षाच्या बदनामीस न देता सामूहिकपणे काम करावे असं मार्गदर्शन केलं. मी महान पराक्रमी आहे म्हणून इतक्या जागा आला असं त्यांनी समजू नये. पत्रकार परिषदेत हसन मुश्रीफ यांनी माध्यमांशी संवाद साधत आमदार सतेज पाटील यांना टोला लगावलाय. कोल्हापुरात Mahayuti च्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी आमदार सतेज पाटील यांना हा टोला लगावला.
ज्यांना उमेदवार मिळणार नाही ते चांगले लोक तिकडे गेले. म्हणजे फार मोठा मी महापराक्रमी आहे यामुळे एवढ्या जागा आल्या असं काही समजण्याचं कारण नाही.
नेसरी अडकूर दरम्यानच्या रस्त्यावर गुरुवारी दुपारी झालेल्या अपघातात रुग्णालयातून अडकूरला घरी जाणाऱ्या बाळंतीण सुवर्णा कुंदेकर यांचा शुक्रवारी पहाटे उपचारादरम्यान मृत्यू झाला. याचा उद्रेक नेसरीत पाहायला मिळाला. ग्रामस्थांसह महिलांनी मृतदेह पोलीस ठाण्यासमोर आणत जोरदार घोषणाबाजी केली. कारवाईच्या आश्वासनानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. या प्रकरणी नेसरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे यांची तडकाफडकी बदली कोल्हापूरला करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. प्रभाग क्रमांक 7 मध्ये Mahayuti च्या चारही उमेदवारांचा विजय झाला, पण या प्रभागातील उमेदवार ऋतुराज क्षीरसागर आणि विजय साळुंखे यांच्यातील लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. निकालानंतर विजय साळुंखे यांची प्रतिक्रिया आली आहे. नेमकं काय म्हणतात ते पाहूया.
मला आताच निकाल कळाला की थोडक्या मतात आपण गेलोय. खेळ हा हारजीत असतेच, पण ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहिला. आज एक लक्षात ठेवा, काही लोक आहेत सध्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारतात, त्यांना माझी चॅलेंज आहे, स्वतः उभा राहा आणि मग बघा. आज आम्ही हिंमत होती, आमिषाला न बळी पडता, झुकता न का जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही उभारलो होतो. जनता जो निर्णय दिला तो विजय सरदारांना मान्य केलेला आहे.
हातकणंगले तालुक्यातील टोप येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षाची महत्वाची बैठक पार पडली. बैठक हॉटेल सायट्री येथे झाली असून पक्षाने अधिकृत उमेदवारांच्या पाठीशी ठाम उभे राहून त्याला निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. बैठकीत उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, माजी तालुका प्रमुख विठ्ठलपंत पाटील तसेच अनेक माजी सरपंच व पदाधिकारी उपस्थित होते.
टोप येथील सरकारी गायरान गट क्रमांक 197 जमिनीची मोजणी करून ती भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडला देण्याच्या हालचालीविरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले. मोजणी झाल्यास आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. यासाठी टोप ग्रामपंचायत हॉलमध्ये विशेष बैठक घेऊन गायरान जमीन गावाच्या विकासासाठीच राखीव ठेवण्याचा ठराव एकमतानं करण्यात आला. या निर्णयासंदर्भात जिल्हाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. अंबप येथे आज सकाळी 7:30च्या सुमारास गवारेडा थेट प्राथमिक विद्या मंदिर व गर्ल्स हायस्कूलच्या परिसरात शिरल्यानं मोठी खळबळ उडाली. बिथरलेल्या गव्यानं शाळेच्या कार्यालयात घुसून फर्निचर व संगणकाचं नुकसान केलं. या घटनेत मुख्याध्यापिका नीलम चव्हाण व कर्मचारी दिनकर पाटील किरकोळ जखमी झालेत. गव्यानं उडी मारल्यानं शिवाजी हिरवे यांच्या घराच्या छताचंही मोठं नुकसान झालं. सुदैवानं सर्व विद्यार्थी सुरक्षित आहेत. गव्याचा धुमाकूळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वाढत्या वन्यजीवन वावरामुळे नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन घडामोडीसाठी पाहत राहा Tarun Bharat Kolhapur. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.